चला, सर्वांना माझा नमस्कार. आपल्याला कल्पना आहे की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर आरळी हे आपले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. डॉक्टर आरळींनी आपल्या जतमध्ये गेल्या अनेक वर्ष रुग्णसेवा केली आहे आणि सर्वांशी अतिशय जवळचे संबंध असलेले, एक स्वच्छ प्रतिमा असलेले, शिकले सवरलेले असे डॉक्टर आरळीजी हे जर आपले आमदार गोपीचंदजी यांच्यासोबत नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी डबल इंजिनचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं तर निश्चितपणे खूप चांगलं काम तिकडे होऊ शकेल. आणि मी देखील पूर्ण मदत करून आपल्या शहराला चांगलं करण्याकरता जे जे काही लागेल ते ते निश्चितपणे करेल, आपल्याला विश्वास देतो. आपण सगळ्यांनी 2 तारखेला डॉक्टर आरळी यांच्या कमळाची बटन दाबावी अशी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद, धन्यवाद सर.